पंढरपूर शिवसेना उबाठा गट आक्रमक, निलम गोऱ्हे यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. साहित्य संमेलनात असे घडलो आम्ही या परिसंवादात शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या डॉक्टर निलम गोऱ्हे यांनी धक्कादायक विधान केले होते. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत एक पदासाठी दोन मर्सिडीज द्यावा लागत होत्या, असे खळबळजनक विधान निलम गोऱ्हे यांनी केले आहे. निलम गोऱ्हे यांच्या या वक्तव्यानंतर राजकारणात पुन्हा एक मोठा भूकंप झाला आहे. त्यावर ठाकरेंच्या शिवसेनेकडून पलटवार करण्यात आला आहे. पंढरपूरमधील शिवसेना उबाठा गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून पंढरपूर तहसील कार्यालयासमोर निलम गोऱ्हे यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. निलम गोऱ्हे यांच्या प्रतिमेला जोडे मारत घोषणा देत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी नायब तहसीलदार पुद्दलवाड यांना निवेदन देण्यात आले.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे शिवसेना, अरे शिवसेना.
मी शिवसेना शिवसेना तालुका प्रमुख बंडू घोडके. काल जे नीलम गोऱ्हेनं काल वक्तव्य केलं आहे त्यासाठी आम्ही पंढरपूर व तालुक्याच्या वतीनं निषेध करतोय. तर नीलम गोऱ्यांना शिंदे गटानं काय तर दिलं असेल भुकायसाठी, तर नीलमताई गोऱ्हे काल म्हणली की पदासाठी मर्सिडीज गाड्या द्याव्या लागतील. मग हिला तीनदा आमदार केलं, दोनदा विधानसभेचं स- उपसभापती केलं, मग हिनं किती दिलं हे पुरावा द्यावा आम्हाला. इथून पुढं जर अशी बडबडली अशी वायपट तर तिला आम्ही फिरू देणार नाही कुठं. पंढरपूर तालुक्याच्या वतीनं सांगतो. आज यांचा निषेध केला आहे नीलमताई गोऱ्याचा, चपल्या चपल्या हाणून.
युवराज गोमेवाडीकर, माजी उपशहर प्रमुख, पंढरपूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. आज आम्ही या ठिकाणी नीलमताई गोरेंनी जे काय बेताल वक्तव्य केलेलं आहे त्याबद्दल त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही जोडेमारो आंदोलन इथं तहसील कार्यालयाच्या बाहेर केलेलं आहे. आजपर्यंत ह्या नीलम गोरेंनी इतकं धन कमवलेलं आहे. मातोश्रीमध्ये ठिय्या मांडून बसत होत्या. त्यानंतर त्यांनी जे काल काय वक्तव्य केलं की मर्सिडीज गाड्या दोन द्याव्या लागतात, त्यासाठी पदासाठी दोन मर्सिडीज गाड्या तिथं द्याव्या लागतात मातोश्रीवरती. तर असं जर असेल तर नीलमताईंनी आत्तापर्यंत किती गाड्या दिल्या, तर त्याची पावती त्यांनी द्यायला पाहिजे. ज्या काय त्यांनी गाड्या दिलेल्या असतील. आत्तापर्यंत तीन वेळा आमदार आणि दोन वेळा सभापतीपद ह्या गोष्टी मातोश्रीनं त्यांना त्यांचं कर्तव्य शून्य असताना सुद्धा दिलेल्या आहेत. तरीसुद्धा नीलमताई गोरेंनी आता शिंदे गटात खोबरं तिकडं चांगलं ह्या उक्तीप्रमाणे तिकडं गेल्यानंतर त्यांच्या बाजूनं काही यांच्या विरोधात बोलायचं असं हे खपवून घेतलं जाणार नाही. इथून पुढं जर असं बेताल वक्तव्य त्यांनी जर केलं तर पंढरपूर शहर व तालुका शिवसेनेच्या वतीनं ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.